नमस्कार. एन एस सीच्या पॉडकास्टमध्ये आपलं सर्वांचं या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतोय. नवीनतम उपक्रमामध्ये आपल्या या सर्वप्रथम भेटीमध्ये आलेले आहेत सन्माननीय श्री आशिषजी हाडके साहेब, जे स्वतः कायदेतज्ञ आहेत, स्वतः गायक आहेत, साहित्यामध्ये त्यांचं क्षेत्रामध्ये का कार्यरत आहेत, क्रीडा क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. अशा या अष्टपैलू व्यक्तीला आपण या ठिकाणी बोलावलेलं आहे. तर जेणेकरून समाजामधील विविध ज्या डिमांड्स आहेत किंवा मागण्या आहेत त्याला आपण एक ठिकाणी वाचक फोडूया. चला तर मग भेटूया मित्रांनो सन्माननीय श्री आशिषजी हाडके साहेब. नमस्कार साहेब, आमच्या या मंडळी आमच्या या पॉडकास्टमध्ये आपलं या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतोय.
नमस्कार sir. Thank you.
मला एक सांगायचा मुद्दा असा वाटतंय की नवीन पिढीमध्ये वाचनाची सवय मला कमतरता जाणवत आहे, तर त्याच संदर्भात आपण आपल्या साहित्याच्या भाषेमध्ये काय तरुणांना काय मार्गदर्शन कराल?
Okay, okay, thank you Surenji. This is a very nice kind of you की एन एस सीच्या माध्यमातून अमरावतीमध्ये आपण विविध उपक्रम तर चालवताच, पण हा एक वेगळा प्रयोग जो तुम्ही करताय तो खरंच नवीन पिढीला आणि आपल्या सगळ्यांसाठी शेअरिंग ऑफ व्ह्यूज आहे.
हो हो.
मी माझा अनुभव जर शेअर करायचा झाला ते त्या माध्यमातूनच करीन, कारण हे काही मार्गदर्शन म्हणून नाही आहे, पण आज या शेअरिंगची खरंच गरज आहे. वाचन संस्कृती जर म्हटली तर दोन गोष्टी मला सांगाव्याशा वाटतात. एक तर पुस्तक वाचायचं आहे आजच्या स्टेजला किंवा मग मोबाईल वाचायचा आहे. तर नेमकं काय वाचायचं हा भाग विद्यार्थ्यांना किंवा आजच्या नवीन पिढीला, नवीन नवीन युवक युवतींना थोडंसं कळण्याची, जसं तुम्ही म्हणाले, खरंच गरज आहे.
अच्छा.
ती संस्कृती थोडीशी त्या प्रवृत्तीमध्ये येणं गरजेचं आहे. पण मोबाईलच्या या संस्कृतीमुळे ती विकृती बनत चाललेली आहे आणि पुस्तकं मागे पडत चाललेली आहे.
अच्छा.
तुम्हाला कदाचित माहिती असेल की आपल्या वेळेस आपण पुस्तकांना मित्र म्हणायचो, त्याच्यामुळे ती संस्कृती डेव्हलप करणं आज काळाची खरंच गरज आहे.
हम्म. बरोबर आहे. ओके. आता आपण त्या माध्यमातून काय करता येईल सर, नवीन पिढीला आपल्याला काय सांगता येईल की सामूहिक काही उपक्रम करता येतील का? जसं ग्रंथालय आहे, डिजिटल ग्रंथालय आहे, आपल्या माध्यमातून काही सांगता येईल का?
येस, याच्यामध्ये आपण एक गोष्ट करू शकतो. विविध जसे ते ग्रंथालय, अभ्यासिका, ई लायब्ररीज आहे. आता तुम्हाला माहिती असेल की सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून आणि गव्हर्नमेंटच्या माध्यमातून ई लायब्ररीचा एक कन्सेप्ट सुरू केलेला आहे.
येस.
तुमच्या कम्प्युटरमध्येच जवळपास minimum ten thousand books available असतात. तुम्ही कुठलंही कुठल्याही याच्यावर बुक्स काढून वाचू शकता.
अच्छा. ओके.
ह्या एकासोबतच म्हणजे प्रत्यक्ष जर बुक्स वाचायचे असतील तर अभ्यासिकांच्या माध्यमातून पुरं आता स्पर्धा परीक्षा, तुम्ही जर M P S C U P S सीचा पॅटर्न बघितला तर पॉलिटिकल सायन्स, सोशॉलॉजी, इकॉनॉमिक्स आणि आजचे करंट अफेअर्स ह्या सगळ्यांची पुस्तकं अँपल प्रमाणात अवेलेबल आहे.
हम्म. बरोबर. बरोबर.
तुम्ही इतिहासाकडे थोडंसं डोकावून बघितलं तर तुम्हाला पुस्तकं वाचण्याशिवाय पर्याय नाही.
बरोबर.
त्याच्यामुळे पुस्तकाची संस्कृती ही जी डेव्हलप करायची आहे ती ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही माध्यमातून डेव्हलप होऊ शकते.
अच्छा.
मला तर एक आवाहन करायचं वाटतं म्हणजे नवीन पिढीला की तुम्ही या मोबाईलच्या दुनियेमधून थोडंसं बाहेर जर आले तर.
जास्त चांगल्या प्रकारे तुम्ही अभ्यास पण करू शकाल आणि पुस्तकं खऱ्या अर्थानं जसे आधी होते तुमचा परत मित्र ते बनू शकतील.
बरोबर.
म्हणजे मला तरी असं माझं एक वैयक्तिक मत आहे.
बरोबर, बरोबर. नेमकं काय इतिहासामधलं वाचायला पाहिजे आपण? म्हणजे प्रेरणास्थान वगैरे कुणाला तरी मानलं पाहिजे का आपण?
एक्झॅक्टली. तर आपण जर महाराष्ट्राचा इतिहास बघितला, महाराष्ट्राची मातृभूमी बघितली किंवा एकंदरीत भारताचा इतिहास बघितला तर आपल्याकडे छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या आधीपासून ते इकडे तुम्ही बघू शकता आज एक सर्वसाधारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान या संपूर्ण एक जर ही मागच्या पाचशे वर्षाचा त्याचा सोबत समुद्रगुप्त, विक्रमादित्य, त्याच्यानंतर हर्षवर्धन, इकडे खाली तमिळनाडूमध्ये जर आपण गेलो तर तिकडले राजे रजवाडे, त्यांचा इतिहास हा प्रेरणा आणि प्रोत्साहन देणार आहे.
Okay, okay. हं, हं. Yes, yes, yes. बरोबर. येस. चंद्रगुप्त. हं. Yes, yes. हं. बरोबर.
तर नवीन पिढीने तो इतिहास मोबाईलमध्ये वाचन करा किंवा पुस्तकात वाचन करा, पण वाचन करा.
बिलकुल, बिलकुल. बरोबर.
ही वाचन संस्कृती वाचाल तर वाचाल हा भाग आपण डेव्हलप करायला पाहिजे.
बरोबर. तर वाचाल. बिलकुल, बिलकुल, बिलकुल. निश्चितच सर, येणाऱ्या पिढीमध्ये आपलं हे मार्गदर्शन मोलाचं राहील असं या ठिकाणी मी आपण एक आशावाद व्यक्त करतो आणि या ठिकाणी आम्ही थांबतो आहे. खूप खूप धन्यवाद सर.
Thank you. खूप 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 धन्यवाद.
खूप खूप आभार आपले.
Thank you.